मित्रांनो, बऱ्याच वेळा असं होतं कोणीतरी आपल्या घरावर, आपल्या जमिनीवर बेकायदेशीरपणे अतिक्रमण करतो आणि असं जे अतिक्रमण असतं ते एखाद्याच्या पूर्वपरवानगीशिवाय किंवा त्याला न सांगता त्रयस्थ व्यक्ती त्या घरावर किंवा शेतावर अतिक्रमण करत असेल तर त्याला बेकायदेशीर अतिक्रमण असं म्हटलं जातं. आणि हेच अतिक्रमण कंटिन्युअसली 12 वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त कालावधीसाठी जर असेल तर त्यामध्ये आपला मालकी हक्क जाण्याची शक्यता असते. घराच्या बाबतीत असं घडतं की बऱ्याच वेळा आपण एखाद्याला घर भाड्याने देतो किंवा दुकान भाड्याने देत असतो आणि तो भाडेकरू चांगला असतो, आपण त्याला वर्षानुवर्ष त्याचं भाडं वाढवत असतो आणि हा कालावधी 12 वर्ष किंवा त्याच्यापेक्षा जास्त कालावधी जर झाला तर तो जो भाडेकरू असतो किंवा तो आपल्या घरावर क्लेम करतो, आपल्या दुकानावर क्लेम करतो, आपल्या जागेवर क्लेम करतो आणि कोर्टामधून दावा दाखल करून, ॲडव्हर्स पोझेशनचा दावा दाखल करून कोर्टामधून त्या जागेचा मालकी हक्क मागतो. तशीच परिस्थिती जमिनीच्या बाबतीतही असते. बऱ्याच वेळा काही लोक त्यांचं मूळ गाव सोडून दुसऱ्या गावी नोकरीसाठी असतात, कामधंद्यासाठी गेलेले असतात आणि त्यांची जी जमीन असते ती जमीन एखाद्या शेतकऱ्याला किंवा एखाद्या शेतमजुराला कसण्यासाठी दिलेली असते आणि त्या जमिनीवर तो सतत 12 वर्ष 15 वर्ष जर त्याचंच पोझिशन असेल तर तोही आपल्या क्षेत्रावर, त्या आपल्या जमिनीवर मालकी हक्क सांगण्यासाठी प्रयत्न करतो. अशा गोष्टी टाळायच्या असतील तर आपल्याला काय करायला पाहिजे किंवा यासाठी आपण कुठल्या गोष्टी करायला पाहिजेत, आपण कुठल्या स्टेजेस घ्यायला पाहिजे किंवा कुठल्या कायदेशीर पर्यायाचा आपण वापर करायला पाहिजे, याविषयी आज आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी आहे ॲडव्होकेट तानाजी वाघमारे. आपण बघता legal info MH 25. चॅनलवर मित्रांनो तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आता आपण वळूया आपल्या मुख्य विषयाकडं. मित्रांनो, अतिक्रमण हे काही वेळेस कायदेशीर असतं आणि काही वेळेस बेकायदेशीर असतं. कायदेशीर कधी असतं तर आपण एखाद्याला आपलं घर भाड्याने दिलेलं असतं किंवा आपली शेत जमीन जी असते ती आपण कसण्यासाठी दिलेली असते. आपण ती जमीन त्या जमिनीमध्ये स्वतः जाऊन जमीन करू शकत नाही, त्यामुळं ती जमीन आपण दुसऱ्याला आपल्या संमतीने दिलेली असते आणि ती जमीन संमतीनं बरेच वर्ष किंवा ते घर संमतीनं रेंटनं बरेच वर्ष एखाद्याकडे जरी असलं, साधारणतः ते 12 वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त कालावधी जर असेल तर त्यावेळेस तो व्यक्ती आपली जी जमीन आहे किंवा आपलं जे घर आहे त्या घरावर मालकी हक्काचा क्लेम करू शकतो. त्याच्यासाठी कायद्यामध्ये ज्या काही तरतुदी आहेत त्या तरतुदीचा तो वापर करून आपल्या विरुद्ध ॲडव्हर्स पोझिशनचा दावा दाखल करून तो मालकी हक्क घोषित करण्याबद्दल आपल्या विरुद्ध दावा दाखल करू शकतो. आपल्याला त्या घरामधून आपल्याला त्या आपल्या जमिनीच्या क्षेत्रावर हटवण्यासाठी प्रयत्न करतो. तर या गोष्टी होऊ नयेत किंवा या गोष्टी कशा टाळायच्या हे आपण आता टप्प्याटप्प्यानं बघूयात. यामध्ये सुरुवातीला सगळ्यात महत्त्वाची स्टेप म्हणजे आपण क्रिमिनल ट्रेसपासची एक कंप्लेंट आपलं जवळचं जे पोलीस स्टेशन आहे त्या पोलीस स्टेशनमध्ये देऊ शकता. भारतीय न्यायसंहितेच्या जर एखादी व्यक्ती आपल्या क्षेत्रामध्ये येऊन बेकायदेशीरपणे आपल्या शेतावर अतिक्रमण करत असेल, आपलं रिकामं घर असेल आणि त्या घरामध्ये येऊन जबरदस्तीने घुसत असेल तर त्याला क्रिमिनल ट्रेसपासर असं म्हटलं जातं आणि त्याच्यासाठी त्याला घरातून बाहेर काढण्यासाठी किंवा त्याला त्या आपल्या क्षेत्रामधून बाहेर काढण्यासाठी आपण भारतीय न्यायसंहितेच्या आपण त्याला त्या क्षेत्रामधून बाहेर काढण्यासाठी त्याच्याविरुद्ध कंप्लेंट दाखल करू शकतो. त्यामुळं सगळ्यात महत्त्वाची ही जी स्टेप आहे क्रिमिनल ट्रेसपासची कंप्लेंट आपल्या जवळच्या पोलीस स्टेशनला देणे. त्याचबरोबर या गोष्टीवरही तो थांबत नसेल तर आपल्याला त्याच्याविरुद्ध दावा दाखल करण्यापूर्वी आपण त्याला एक नोटीस देणं महत्त्वाचं असतं. हे माझं घर आहे, मी तुला हे भाड्याने दिलेलं आहे किंवा रेंटवर दिलेलं आहे, किंवा ही माझी जमीन आहे, माझ्या मालकी जमीन आहे आणि ही तुला मी कसण्यासाठी दिलेली होती, तुला बटेने दिलेली होती, तर या जमिनीचा मी मालक असल्यामुळं यापुढं मला तुला या जमिनीवर ठेवायचं नाही, तुझ्याकडे जमीन द्यायची नाही आणि तू ही माझी जमीन ही नोटीस मिळताच सोडून दे, हे घर ही नोटीस मिळताच सोडून दे, रिकामं कर, जमीन रिकामी कर, अशा प्रकारची नोटीस आपण त्या व्यक्तीला देणं गरजेचं असतं. अशी नोटीस देत असताना आपण एखाद्या आपल्या जवळचे जे विधिज्ञ आहेत त्यांच्याकडे जाऊन एक रीतसर नोटीस त्या व्यक्तीला पाठवा, जेणेकरून आपली जी प्रॉपर्टी आहे त्या प्रॉपर्टीवरचं अतिक्रमण काढण्यासाठी आपल्याला त्या नोटीसचा उपयोग होणार आहे. त्याच कालावधीमध्ये तुम्ही तुमचं जे घर असेल किंवा तुमची जर जी ती जमीन असेल तर त्या जमिनीची मोजणी करण्यासाठी किंवा घराची मोजणी करण्यासाठी आपल्या तालुक्याच्या ठिकाणी असलेलं जे भूमी अभिलेख कार्यालय आहे त्या भूमी अभिलेख कार्यालयामध्ये मोजणीसाठी अर्ज देऊन त्या जमिनीचं मेजरमेंट करा, त्या घराचं मेजरमेंट करा. घराचा आटा असेल, असेसमेंट लिस्ट असेल किंवा जमिनीचा सातबारा असेल तो सातबारा देऊन तुम्ही जो अतिक्रमणदार आहे किंवा शेजाऱ्याने अतिक्रमण केलेलं असेल तर त्याला मोजणी ऑफिसमार्फत नोटीस जाईल. त्यानंतर तुमचं जे घर आहे किंवा ती जमीन आहे ती जमीन तुम्हाला मोजली जाईल आणि त्यामध्ये तुमचा मालकी हक्क आहे असं दाखवलं जाईल, तुमचं पोझिशन आहे असं दाखवलं जाईल. त्यामुळं त्या बेकायदेशीर ट्रेसपासरला बाहेर काढण्यासाठी तुम्ही या पर्यायाचा वापर करू शकता. याच्यानंतर तिसरी स्टेप जी आहे ती म्हणजे तुम्ही त्या व्यक्तीविरुद्ध तुमचे जवळचे जे कोर्ट आहे त्या कोर्टामध्ये निरंतर मनाईचा दावा दाखल करा. त्यामध्ये तुम्ही टेम्पररी इंजंक्शन मागा. त्यामुळं काय होईल की तुम्ही त्या व्यक्तीविरुद्ध दावा दाखल केल्यानंतर मेहरबान कोर्टाची नोटीस किंवा समन्स त्या व्यक्तीला जाईल, त्यामध्ये तो त्याचं म्हणणं मांडेल, परंतु त्या जमिनीचा सातबारा उतारा किंवा त्या घराचं 8अ ला त्या व्यक्तीचं नाव नसल्यामुळं त्याला त्या क्षेत्रामधून बाहेर काढण्यासाठी आपल्याला टेम्पररी इंजंक्शनचा उपयोग करता येईल. आपल्याला त्या मनाई तूर्त मनाई अर्जामध्ये सातबारा आपल्या नावानं असल्यामुळे आपल्याला त्याचा फायदा होणार आहे. घर नावावर असलं तर त्याचाही फायदा आपल्याला होणार आहे. त्यामुळं या मार्गाचा उपयोग करून आपण त्याला त्या घरातून बाहेर काढू शकतो किंवा त्या जमिनीमधून आपण बाहेर काढू शकतो किंवा एखादा शेजारी शेतकरी अतिक्रमण करत असेल तुमच्या जमिनीवर तर त्याला आपण त्यापासून रोखू शकतो. त्यामुळं जवळच्या न्यायालयामध्ये निरंतर मनाईचा दावा दाखल जर केला तर त्याचा आपल्याला मोठ्या प्रमाणात फायदा होऊ शकतो. त्यानंतर चौथी स्टेप जी आहे ती म्हणजे अशा व्यक्तीविरुद्ध डिक्लेरेशन, इंजंक्शन आणि पोझेशनचा दावा दाखल करू शकता. यासाठी तुम्ही स्पेसिफिक रिलीफ ॲक्टच्या कलम 34 नुसार हा दावा मेहरबान कोर्टात दाखल करू शकता आणि त्या व्यक्तीविरुद्ध तुम्ही जर त्या जमिनीमध्ये तुमचं पोझिशन नसेल, त्या घरामध्ये तुमचं पोझिशन नसेल तर तुम्ही डिक्लेरेशन मागून तुम्ही त्या क्षेत्राचे, मग ते जमीन असो किंवा घर असो, त्याचे मालक आहात हे डिक्लेअर करून घेऊ शकता. त्याचबरोबर ते जे घर आहे किंवा ते जे जमीन आहे त्या जमिनीमधून त्या व्यक्तीला बाहेर काढण्यासाठी तुम्हाला मनाईचा उपयोग होईल आणि त्या क्षेत्राचं तुम्हाला ताबाही मागता येईल, जेणेकरून या सगळ्या गोष्टीचा तुम्हाला मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. त्यामुळं कुणी जर तुमच्या जमिनीवर, तुमच्या घरावर अतिक्रमण करण्याचा प्रयत्न केलेला असेल किंवा अतिक्रमण करून राहत असेल आणि त्या घरामधून किंवा त्या जमिनीमधून तो बाहेर पडत नसेल तर अशा प्रकारचा दावा दाखल करून तुम्ही त्याला घराबाहेर हुसकावून लावू शकता, त्या जमिनीतून हुसकावून लावू शकता आणि ते जी तुमच्या मालकी हक्काची प्रॉपर्टी आहे ती प्रॉपर्टी तुम्ही तुमच्या ताब्यात घेऊ शकता. याच्यानंतर पाचवी जी स्टेप आहे ती स्टेप म्हणजे तुम्ही कलेक्टरकडे दावा दाखल करू शकता. त्यामध्ये तुम्ही कलेक्टरकडे तुमचं जे क्षेत्र आहे, ते घर असो किंवा जमीन असो, त्याची जी डॉक्युमेंट्स आहेत ते डॉक्युमेंट्स एक अर्ज देऊन त्याला जोडा आणि त्यामध्ये नमूद करा की बाबा माझं हे अशा प्रकारचं घर होतं, अशा प्रकारची माझी जमीन आहे, या जमिनीवर मी याला बटेन दिलेलं होतं किंवा याला माझं घर भाड्याने दिलेलं होतं आणि मी या ठिकाणी राहिलं नसल्यामुळं ते क्षेत्र माझ्या ताब्यात नव्हतं, पण हा जो व्यक्ती आहे हा व्यक्ती माझ्या जमिनीवर मालकी हक्क गाजवण्याचा किंवा माझ्या घरावर मालकी हक्क सांगतोय, त्यामुळं त्याला त्याच्याविरुद्ध लँड रेव्हेन्यू कोड अंतर्गत कारवाई करून त्याला त्या क्षेत्रामधून बाहेर काढावं, मला न्याय द्यावा आणि मला माझं जे क्षेत्र आहे किंवा माझं जे घर आहे त्या घराचा ताबा देण्यात यावा, अशा प्रकारचा दावा तुम्ही कलेक्टरमार्फत दाखल करू शकता. मित्रांनो, हे अशा 5 स्टेप होत्या की त्या स्टेप्सच्या आधारे तुम्ही तुमच्या घरावर एखाद्यानं रेंटनं राहून ताबा मागवलेला असेल, ताबा मागितलेला असेल किंवा मालकी हक्क प्रस्थापित करण्याची शक्यता वाटत असेल, एखादा शेतकरी त्याच्या क्षेत्रामध्ये ज्यांना अतिक्रमण केलं आहे त्याच्याविरुद्ध काही उपाय करण्याची त्याला भीती वाटत असेल तर या पर्यायांचा वापर करून तो त्या क्षेत्रामधून त्या शेतकऱ्याला किंवा तो जो कसणारा माणूस आहे त्याला तुम्ही बाहेर काढू शकता. अशा प्रकारचे दावे दाखल करून किंवा ह्या स्टेप्सचा वापर करून तुम्ही तुमचं जे क्षेत्र आहे ते क्षेत्र ॲडव्हर्स पोझिशनचा दावा दाखल होण्याच्या अगोदर त्या क्षेत्रामधून त्या व्यक्तीला या पर्यायांचा वापर करून बाहेर काढू शकता. मित्रांनो, ही माहिती होती ॲडव्हर्स पोझिशन बाबतची. तर तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटलं त्याबद्दलचे कमेंट कमेंट बॉक्समध्ये राईट डाऊन करा. चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.